श्री बाळासाहेब भदाणे यांना इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान तथा त्याचे अध्यक्ष तथा भाजप धुळे जिल्हा सरचिटणीस, धुळे ग्रामीणचा एक आश्वासक चेहरा, राजकारण आणि विकासाची परिभाषा बदलवणारं व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब रावण भदाणे. सामाजिक क्षेत्रासह अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेले श्री भदाणे यांनी विकासात्मक आश्वासक अशी ओळख अल्पावधीमध्ये मिळवली आहे. अगदी साधा पानटपरी चालकाचा मुलगा ते नामांकित व्यावसायिक अशी उत्तुंग भरारी आपण घेतली. आपल्याला सन्मानित करताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे.
लोकमत पॉलिटिकल आयकॉन या समारोहाच्या निमित्ताने आम्ही आज सगळे जळगावात आलेलो आहोत. लोकमतने यापूर्वी देखील समाजकार्यात काम करणारे असो, प्रशासकीय सेवेत काम करणारे असो किंवा राष्ट्रीय क्षेत्रात काम करणारे असो, योग्य त्या लोकांचा योग्य वेळी सन्मान केलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज लोकमत पॉलिटिकल आयकॉन खानदेशस्तरीय या समारोहात माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी लोकमत परिवाराचा आभारी आहे आणि येणाऱ्या काळात लोकमतच्या समूहाच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये सामाजिक बांधिलकी राखत काम केलं जाईल याची अपेक्षा ठेवतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.